येशू ख्रिस्त म्हणतो, मी खरा द्राक्षवेल आहे व माझा बाप यहोवा शेतकरी आहे. द्राक्षवेल स्वतः जो फाटा फळ देत नाही त्याला छाटू शकत नाही, परंतु शेतकरी मात्र छाटू शकतो. योहान अध्याय 15 ओवी 1-17. येशू ख्रिस्त म्हणतो, मी खरा द्राक्षवेल आहे आणि माझा बाप शेतकरी आहे. तो माझ्यातला फळ न देणारा प्रत्येक फाटा काढून टाकतो आणि फळ देणाऱ्या प्रत्येकाने अधिक फळ द्यावे म्हणून तो त्यांना निर्मळ करतो. द्राक्षवेल स्वतः कुठचाही फाटा काढू शकत नाही, तर शेतकरी यहोवा परमेश्वर हा मात्र फळ न देणाऱ्या फाट्याला काढून टाकतो. म्हणजे येशू ख्रिस्ताला यहोवा देवाशिवाय काही करता येत नाही. येशू म्हणतो, जे वचन मी तुम्हाला सांगितले त्यामुळे तुम्ही आता निर्मळ झाला आहात. तुम्ही माझ्यामध्ये राहा आणि मी तुम्हामध्ये राहीन. जसा फाटा वेलात राहिल्यावाचून त्याच्याने आपल्या आपण फळ देवत नाही, तसेच माझ्यामध्ये राहिल्यावाचून तुमच्याने फळ देववणार नाही. कारण यहोवा देवाच्या आज्ञा व नियम तुम्ही पाळल्या नाहीत तर यहोवा देव परमेश्वर तुम्हाला माझ्यापासून दूर करील व तुम्ही सैतानाच्या हातात जाल. कारण माझ्यापासून वेगळे झाले असल्यास तुमच्याने काही करवत नाही. मग यहोवा देव जो फाटा काढून विस्तवात टाकेल, मग ते जाळण्यात येईल. तुम्ही माझ्यामध्ये राहिला व माझी वचने जी यहोवा देवाने दिली ती तुम्हामध्ये राहिली तर जे काही तुम्ही माझ्या नावाने मागाल म्हणजे ते तुम्हाला मिळेल. तुम्ही पुष्कळ फळ द्यावे यातच माझ्या यहोवा बापाचा गौरव होतो. आणि येशू ख्रिस्त म्हणतो, त्यामुळे तुम्ही माझे शिष्य व्हाल. येशू ख्रिस्त स्वतः म्हणतो, जशी यहोवा बापाने माझ्यावर प्रीती केली आहे तशीच मी तुम्हावर प्रीती केली आहे. माझ्या प्रीतीत राहा. जसे मी आपल्या बापाच्या आज्ञा व नियम पाळले असून त्याच्या प्रीतीत राहतो, तसेच तुम्ही माझ्या आज्ञा पाळाल तर माझ्या प्रीतीत राहाल. माझा आनंद तुम्हामध्ये राहावा व तुमचा आनंद पूर्ण व्हावा म्हणून मी तुम्हाला या गोष्टी सांगितल्या आहेत. जशी मी तुम्हावर प्रीती केली आहे तशीच तुम्ही एकमेकावर प्रीती करा. ही माझी तुम्हास आज्ञा आहे. मी आपल्याला मित्र म्हटले आहे, म्हणून आपल्या मित्राकरता मी आपला जीव द्यावा यापेक्षा कोणाची प्रीती मोठी आहे? मी तुम्हास आज्ञा देऊन सांगतो, ते जर तुम्ही कराल तर तुम्ही माझे मित्र आहात. येशू आपल्याला मित्र असे म्हणतो आणि त्याने आपल्या मानवजातीसाठी आपला प्राण दिला. आतापासून मी तुम्हास दास म्हणत नाही, कारण आपला धनी काय करतो ते दासाला ठाऊक नसते.
परंतु मी तुम्हास मित्र म्हटले आहे, कारण ज्या गोष्टी माझा बाप यहोवा याच्याकडून ऐकल्या त्या सर्व मी तुम्हास कळविल्या आहेत. तुम्ही मला निवडले नाही, तर मी तुम्हाला निवडले व तुम्हाला नेमले आहे, अशासाठी की तुम्ही जाऊन योग्य फळ द्यावे, म्हणजेच यहोवा देवाच्या आज्ञा व नियम व शुभवर्तमान लोकांना सांगावे, की ज्यामुळे तुम्ही येशू ख्रिस्ताच्या नावाने यहोवा देव बापाजवळ जे काही मागाल ते तो देईल. तुम्ही एकमेकावर प्रीती करावी म्हणून ह्या गोष्टी मी तुम्हाला आज्ञा देऊन सांगतो. येशू स्वतःविरुद्ध स्वतः बापाच्या इच्छेशिवाय काही करू शकत नाही, कारण त्याला यहोवा देवाने 7 पवित्र आत्मे दिले होते. त्याच्या साहाय्याने तो स्वतः म्हणतो, यहोवा देवाच्या पवित्र आत्म्याने मी भूते काढतो व चमत्कार करतो. मग त्याच्यासमोर माणूस स्वतः काय करणार? येशू म्हणतो, मी बापाकडे जातो व त्याला विनंती करून तुम्हासाठी पाराक्लेत म्हणजे पवित्र आत्मा पाठवीन. पवित्र आत्मे जे काय यहोवा देवाकडून ऐकतील तेच सांगतील. पवित्र आत्म्याला सुद्धा काही अधिकार नाही. तर मग जगातले एवढे संत बनवले आहेत, त्यांनी स्वतः काही केले नाही. यहोवा देवाची पहिली आज्ञा, एकच यहोवा देवाला भज व मूर्तिपूजा करू नको. तसेच येशू ख्रिस्ताची पहिली आज्ञा, एकच यहोवा देवाला भज, याचा आपण भंग करतो. म्हणून आपण एकच यहोवा देवाला भजूया व आपल्या विनंत्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने त्याच्याकडे मांडूया, म्हणजे आपल्या विनंत्या तो मान्य करील. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God, hallelujah.